नमस्कार जे एम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आपण पाहत आहात जे एम न्यूज जाणूया आजच्या ठळक घडामोडी शिवसेनेच्या वतीनं आज पदासाठी या जत शहरातील एक सामाजिक कार्यकर्ते जातीनं मुसलमान जरी असले तरी सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणार सर्व जाती धर्मातल्या बांधकाम कामगारांना न्याय देणारा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून ज्यांची ओळख आहे त्यांनी स्वतःला या ठिकाणी सामाजिक कार्यासाठी वाहून घेतलं आणि शिवसेना हा हिंदुत्ववादी पक्ष आहे तो मुस्लिमांच्या विरोधातला पक्ष आहे हे सगळं मुडीत काढण्यासाठी एक मुस्लिम चेहरा जो जगमधील सर्व जाती धर्मांना आवडेल असा चेहरा म्हणून सलीमभाई गोंडी यांचा अर्ज आम्ही नगराध्यक्ष म्हणून आज या ठिकाणी भरलेला आहे त्याचबरोबर माझी ताई मोगली हिचा देखील अर्ज आज आम्ही या ठिकाणी भरलेला आहे प्रमोद सावंत त्यांचा देखील आज आम्ही अर्ज भरलेला आहे अनेक असे अर्ज अजून भरायचं सुरू आहे शिवसेनेच्या वतीनं जत शहरामध्ये एक सक्षम पर्याय एकनाथ शिंदेंची ओळख एक कॉमन मॅन म्हणून आहे जो स्वतःला व्हावून घेणारा अठरा अठरा तास काम करणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांनी यापूर्वीच्या काळामध्ये काम केलं आजही उपमुख्यमंत्री म्हणून नगरविकास मंत्री म्हणून नगर महाराष्ट्रामधल्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत विकासाची गंगा नेणारा या जत शहरामध्ये आपल्याला माहिती असेल नगरपालिकेच्या इमारतीसाठीचा निधी असेल आर टी ओ कार्यालय असेल परिवहन मंत्र्यांनी दिलेला आगार असेल दोन हजार कोटीची मैशाची योजना हो हो असेल जत शहरामधील पाणी योजना अठ्ठ्याहत्तर कोटीची असेल आता या पाणी योजना हो झाल्यानंतर जे रस्ते खोदलेले आहेत त्यालासुद्धा निधी या ठिकाणी आता आणला पाहिजे आणि म्हणून खऱ्या अर्थानं जो उपेक्षित आणि वंचित जत शहराचा विकास आहे तो खऱ्या अर्थानं जर आपल्याला पूर्ण करायचा असेल तर एकमेव नाव आहे एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना आणि म्हणून या शिवसेनेच्या वतीनं जत शहरामध्ये आम्ही एक सक्षम पॅनल देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय स्वार्थासाठी अनेक पॅनल झाली परंतु सर्वसामान्यांच्या लोकांसाठी जत शहरासाठी आम्ही विकासाचा संकल्प घेऊन या ठिकाणी पुढे चाललेलो आहे मला खात्री आहे की जत शहरातील सर्वसामान्य सूज्ञ नागरिक सर्व जातीधर्माचे लोक आमच्या सरीदभाई कौंडी यांना या ठिकाणी निवडून आणखी धनुष्यबाणासमोर मतदान करून त्यांना आशीर्वाद देतील आणि येणाऱ्या काळामध्ये सलीमबाईच्या रूपामध्ये एक आगळा वेगळा चेहरा जो जत शहराला महाराष्ट्राच्या नकाशावर विकासाच्या दिशेने घेऊन जाणारा चेहरा ठरेल याची मला खात्री आहे धन्यवाद साहेब तुम्हाला म्हणजे जतमध्ये भाजपचा आमदार आहे तुम्ही भाजपशी सरकार असल्यामुळं तुम्हाला वर्ण जरा दबाव आला पहिल्यांदा तीनही पक्षाच्या प्रमुखांनी जाहीर केले की ज्या ज्या ठिकाणी स्थानिक पातळीवर अडचणी आहे स्थानिक पातळीवर जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीच्या अनुषंगाने या ठिकाणी तिथं निर्णय घेण्याचा अधिकार त्या त्या जिल्हाध्यक्षांना दिलेला आहे आमची भूमिका वरिष्ठांना आम्ही पटवून देऊ भारतीय जनता पार्टीला एवढीच काळजी असती तर त्या ठिकाणी त्यांनी युवातीलाच आम्हाला बोलवून तिच्यासाठी प्रस्ताव दिला असता चर्चा केली असती परंतु ठीक आहे काय हरकत नाही मी राज्यामध्ये ज्या ठिकाणी महायुतीमध्ये आहे ते त्यांच्या पद्धतीनं लढतील आम्ही आमच्या पद्धतीने लढू तर मला खात्री आहे की या ठिकाणी आमचे ने, वरिष्ठ नेते आमच्या भावना समजून सलीमबाईंना आशीर्वाद देऊन या ठिकाणी आम्हाला ताकद देतील म्हणजे हिंदुत्ववादी दे पक्ष म्हणून तुम्ही आज एक मुस्लिम चेहरा म्हणून सलीम गवंडीला तुम्ही घेतला आहे समजा त्या पण अनुषंगाने शेवटच्या इलेव्हन टॉवरला जरा भाजपनं आणि पण तुम्हाला समजून सांगून तर सलीम गवंडीला न्याय मिळेल का तुमच्याकडून तरला तर राजकारणामध्ये काही महत्त्व नसतंय राजकारणामध्ये सध्याच्या परिस्थितीत ते सुरू आहे त्याला खूप महत्त्व असते आणि मला खात्री आहे की हिंदुत्ववादी पक्ष म्हणजे कुठल्या जातीचा तिरस्कार नाही हे पहिलं समजून घेतलं पाहिजे आणि सलीमबाईंना ती भूमिका पटली म्हणूनच ते आमच्याबरोबर आले शिवसेना ही कधीही कुठल्याही जातीच्या विरोधामध्ये नाही जो या देशाला मानणारा मुस्लिम आहे जो या भारताला मानणारा मुस्लिम आहे तो प्रत्येक मुस्लिम हा देशाचा अविभाज्य घटक आहे असं मी म्हणत नाही या देशाचे आर एस एचे प्रमुख आदरणीय मोहनजी भागवत म्हणतात आणि त्यामुळं मुस्लिम समाज असला काय दलित समाज असला काय बौद्ध समाज असला काय मराठा असला काय ओबीसी असला काय कुणी असो तो खऱ्या अर्थानं या भारताला आणि संविधानाला मानणार असेल तर तो, तो आमचा आहे आणि मला खात्री आहे की सलीमबाई आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या विचारावर प्रेरित होऊन त्यांच्या प्रेमात पडून खऱ्या अर्थानं जतला कोण न्याय देऊ शकतो तर ती शिवसेनाच देऊ शकते या विचारानं शिवसेनेकडून ते उमेदवारी करतात